माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. जेरणी पाडाला जाईन, हळदी कुंकू घेईन. जीर्ण पाड्याला जाईन, हळदी कुंकू मी घेईन. देवीला मळवट भरून सकाळी रामाच्या प्रहरात. देवीला मळवट भरीन सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. तुळजापूरला जाईन, देवीला प्रसाद घेईन. तुळजापुराला जाईन, देवीला प्रसाद घेईन. देवीला नैवेद्य दाखवीन सकाळी रामाच्या प्रहरात. देवीला नैवेद्य दाखवीन सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. माहूरगडाला जाईन, तांबूल विडा मी घेईन. माहूरगडाला जाईन, तांबूल विडा मी घेईन. आईच्या मुखात देईन सकाळी रामाच्या प्रहरात. आईच्या मुखात देईन सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. वणीगडाला जाईन, ऋण रा नारळाचं घेईन. वणीगडाला जाईन, खण नारळ घेईन. आईची ओटी मी भरीन धनई पुण्याच्या मंदिरात.
आईची ओटी मी भरीन सकाळी रामाच्या प्रहरात. आईची ओटी मी भरीन सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनाईच्या पुनाईच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनाई पुनाईच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा, लावते धनाई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. लावते धनाई पुण्याच्या मंदिरात सकाळी रामाच्या प्रहरात. सकाळी रामाच्या प्रहरात. धनाई पुणे माता की जय, अंबा माता की जय.